Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी अंबाड्याची भाजी, अगदी गावाकडच्या पद्धतीने. अंबाड्याची भाजी ही तशी खूप पौष्टिक आहे, पण प्रत्येकजण आवडीने खात नाही. तर ही आवडीने खाता येईल अशा पद्धतीने ही recipe आज आपण बनवूया. तर एक जोडी आंबाडीची भाजी घेतलेली आहे, ती छान निवडून घ्यायची आहे. फक्त पानच घ्यायची आहेत, देठं घ्यायची नाहीत. त्याची देठं थोडी जाड असतात व ते शिजण्यास अवघड असतात, त्यामुळे फक्त पानं पानं घ्यायची आहेत. छान धुवून पिळून घ्यायचे आहे, त्याची पानच फक्त धुवून घ्यायची आहे. चिरल्यानंतर धुवायची नाही, आधीच धुवायची आहे. आता ही थोडंसं चिरून घ्यायचे आहे. चिरून घेतल्यामुळे त्यातील आंबटपणा निघून जाण्यास मदत होते. आणि ही भाजी आपण थोड्याशा पाण्यामध्येच शिजवून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये ही भाजी टाकायची आहे व यामध्ये थोडी तुरडाळ टाकायची आहे. जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ आवडत असेल तर ती वापरली तरीही चालेल. या ठिकाणी मी तूर डाळ वापरलेली आहे व थोडे तांदूळ टाकलेले आहे. इथे इंद्रायणी तांदूळ वापरलेले आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो वापरला तरी चालेल. इथे मी मीठ टाकलेलं नाही. पहिल्यांदा एक ग्लास पाण्यामध्ये ही भाजी छानपैकी शिजवून घ्यायची आहे. शिजवून घेतल्यानंतर या पद्धतीने दिसेल. पहा, पटकन ही आपली भाजी शिजते, फार वेळ लागत नाही. आता ही थोडी शिजल्या की पाहूया व गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे व त्यातील पाणी सगळे काढून टाकायचे आहे. आता ही छान भाजी निथळून झालेली आहे. निथळल्यामुळे किंवा पिळल्यामुळे यातील आंबटपणा निघून जातो व भाजी छान टेस्टी लागते. आता हिरवी मिरची यामध्ये वापरणार आहे. इथं सहा ते सात मिरच्या घ्यायच्या आहेत व त्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला एक कांदा, तोही मोठा चिरायचा आहे, लसूण, कुटून घेतलेली मिरची आणि शेंगदाण्याचे कूट. आता ही भाजी लोखंडी तव्यामध्ये करायची आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर कढईमध्ये केली तरी चालेल. आता इथे तेल टाकायचं आहे एक दीड पळी, जिरे मोहरी छान तडतडू द्यायची आहे, थोडीशी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर लगेचच चेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. मस्त असा खमंग वास येतोय. आता लसूण छान भाजल्यानंतर यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे.
कांदा टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही, अगदी कांद्याला चिटकेल एवढंच मीठ टाकायचं आहे. व शिजवून घेतलेली आपली भाजी टाकायची आहे व चवीनुसार मिरची टाकायची आहे. जर जास्त तिखट आवडत असेल तर जास्त मिरची कुटून यामध्ये टाकली तरी चालेल. आता भाजीमध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मगाशी आपण कांद्यामध्ये टाकलेले आहे. आता भाजीत मीठ टाकल्यानंतर एक ते दीड चमचा शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच करायचं आहे. आता चेक करायचं आहे आपल्याला भाजीत मीठ लागले का, तिखट झालेले आहे. थोडं तिखट कमी आहे व मीठ कमी आहे तर टाकायचं आहे. आता ही छानशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर गॅस लगेच बंद करायचा आहे व तव्यातून लगेच ट्रान्सफर करायचं आहे दुसऱ्या बाउलमध्ये. तर फ्रेंड्स, ही आपली भाजी छान तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, आवडली काही आजची साधी सोपी सिंपल गावाकडच्या पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली ही आंबाड्याची भाजीची recipe जर आवडली असेल तर नक्की शीतल्स कॉर्नरला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you, bye.